हा बघा, हा आतला प्रवेशद्वार आहे आणि आता
ही मेंढरं बसवायची त्या घरनं त्या रात्री पहिला जीवाय वाढ ही
मस्त आहे की मित्रांनो, हे बघा इथे लाइटिंग तर मला खूप आवडली भाई. विष्णू करतायत ते जवळ बघा, एकदम रिअल वार्क तर मला तिकड वाटला आपण ना, मस्त आहे. हा हा बघ सुरमय. नमस्कार मित्रांनो, मी jayantsarang आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आलोय मी उपवनला, upvan लेकला, तर ठाण्यामध्ये येते. ते आपल्या प्रताप सरनाईक त्यांनी आपलं हे भरून आणलं आहे. तर ॲक्च्युली आर्ट फेस्टिवल पण आहे आणि upvan लेकला काही नाही काय आपल्याला बघायला भेटणार आहे, ते आपण बघूया. उद्यापर्यंत आहे, उद्या लास्ट डेट आहे नऊ फेब्रुवारी, सहा ते नऊ फेब्रुवारी होतं. तर आज आठ तारीख आहे, तर उद्या नऊ तारीख. उद्या उद्या आपल्याला काय जमणार नाही, वर्किंग डे असतो. तर आज रविवार जर आपल्याला जमतं तर आपण काय काय बघायला भेटतं ते ह्या व्हिडिओतून आपण दाखवणार आहोत. ते बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, जमणार नाही तर काय. हे बघा, हा प्रवेशद्वार आहे, आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आणि इथे वाटतं कलानगरी आहे, इथे वेगळं काहीतरी, इथे आर्टचं काहीतरी दाखवलेलं आहे. म्हणजे इथे काय, इथे आपण जर जाणार ना तेव्हा आपल्याला वेगळं काहीतरी बघायला भेटेल. पहिला आधी इथे जाऊया, चला. हा बघा, हा आतला प्रवेशद्वार आहे आणि आता आपल्याला विठ्ठलाची मूर्ती आहे ना ती समोरून बघायची आहे. पांडुरंग हरी. तर मित्रांनो बघितलं ना, भव्य अशी मूर्ती आहे विठ्ठलाची, खाली लिहिलं आहे पांडुरंग, मस्त आहे की. आणि आता आपण पुढे वळत आहोत, पुढे काहीतरी चालू आहे वाटतं कार्यक्रम, ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, लाइटिंग केली आहे इथे झाडांमध्ये. तर मित्रांनो हे आहे upvan lake.
त्याच्यापेक्षा पण रातभर त्यांच्या टपटपलेल्या लेंड्यांची खरी कमाल असते.
हे बघा, हे कार्यक्रम चालू आहे,
तर ज्याच्या रानात ही मेंढरं बसवायची त्या घरनं त्या रात्रीला त्या धनगरासनी जेवण जायचं.
मस्त आहे की. लेडी आहे ते काय
मग काय, जेवण घेऊन जाणाऱ्या माणसांच्या मागणं मी पण आपली लोखंडी जे त्या सगळ्या मेंढरांमधून आलेलं अजून घेऊन मचानावर सगळा गड कसा स्वच्छ दिसायचा, शिवार असा चांदण्याच्या अंधुक प्रकाशात दुधाळ दिसायचं आणि गारठा वाढत असायचा.
मस्त आहे की पाठी विठ्ठलाची ड्रॉइंग आहे आणि पुढे एक एका लेडीचा कार्यक्रम चालू आहे आणि इथे माणसं हे प्रेक्षक बसलेले आहेत. हे बघा,
गारठा वाढत तसं सुम्या त्याची घोंगडी माझ्या अंगावर टाकायचा, म्हणायचा घे शेंबूड गळायला लागला उद्यापासून तर काकी मला शिव्या दे.
आणि पूर्ण हे upvan लेक आहे, इथे सिरियलचे शूटिंग वगैरे सगळं होतं.
खरं तर माझ्याकडे आईनं इनलेली दोन शिटर होती बरं का.
मस्त आहे.
खरं सुम्याची घोंगडी ती सुम्या. ह्या वाव्यांच्या बरोबर सुम्यानं अजून एका भारी गोष्टीचा मला नाद लावला होता, तो म्हणजे भाकरी कुस्करून खायचा. एक दिवस काय झालं, घरात आणलं तर मटण, जे घरात ना सगळीकडं वास सुटला तर अशी गेलो स्वयंपाक घरात, आईला म्हणलं पहिला जेवाय वाढ. ही ठोकली अलकट पालकट, घेतलं ताट, घेतली चार फोडन रस्तान भाकरी कुस्करली, वतलावर न आडवा हात. माझी आत्ती त्या कोपऱ्यातनं माझ्याकडे बघत होती. मला म्हणली काय आहे भाव काढलाय आ, असं खात्यात का आपल्यात शिकले सवरलेल्यांच्यात? मला झालं का आत्ते एक घास खाऊन बघ, नाही चांगला लागला ना तर माझं ठेवलेलं नाव बदल. खरं तर माझ्या आत्तीला मला तवाच सांगायचं होतं, खरं मला आर्टिक्युलेट वगैरे करता आलं नाही की अगं आत्ते माझं शिक्षण तवाच्या घडीला मास्तरांकडे कमी आणि माझ्या त्या दोस्तांच्याकडे जास्त होत होतं. खरं तर अहो कुठल्या पण विज्ञानाच्या आणि पर्यावरणाच्या मास्तराला लाजवील अशी डोक्यालिटी होती माझ्या ढंप्याकडं. हा, कुठलं झाड कुठं उगवतं, कुठल्या झाडावर कुठली पक्षी घरटी बांधतात, कुणाची अंडी जमिनीवर असतात, कुठलं साप विषारी, कुठलं बिनविषारी, कुठली कंदमुळं कुठं गावतात, सगळं सगळं या पोरानं मला शिकवलं होतं. ढंप्या माझा शाळेच्या वाटावरचा एकमेव दोस्त. ते काय व्हायचं, गडावर शाळा, पुरीच कोण गडावरच्या शाळेत घालायच नाही. इकडं नाची मात माझा इठू रखुमाई, उशाशी गा सारी रात, पंढरीला जाते संग सयानू कोण कोण, माझ्या इठूची ग मला पत्र आल्या ती दोन.
हे बघा मित्रांनो, इथे बघा पूर्णपणे लाइटिंग आहे बघा झाडाला आणि माणसं सगळे फिरतायत, मस्त सगळे एन्जॉय करतायत. आणि समोर ही बघा दिसतंय शंकराची मूर्ती. हां, म्हणून हे बघा इथे upvan लेकला ते बोटिंग चालू आहे. एकदा मागे आलो होतं बोटिंग चालू नव्हती, बोटिंग चालू आहे, त्यात फंक्शन पण हे चालू आहे. तर आता आपण वळणार आहोत आर्ट फेस्टिवलला, म्हणजे जे बाजूला जो गेट मी दाखवला ना, तो आता मी इथून बाहेर पडेन पुढे जाईन. मित्रांनो या साईडला पण बघा झाडांचा जो जो भाग आहे ना तो त्यांनी मस्त सजवला लाइटिंगने, जबरदस्त. मला तर खूप आवडलं.
लाइटिंग तर मला खूप आवडली भाई, जबरदस्त, एक नंबर लाइटिंग केली आहे भावानं. ते या जरा या आणि विजिट द्या, उद्यापर्यंतच आहे. आज आला तर आज, नाही तर मग उद्या, उद्या लास्ट आहे. मित्रांनो, मी मगाशी आता बोललो की बोटिंग चालू आहे, जास्त प्रमाणात दिसत आहे. ते बघा ह्या साईडला इथे तुम्हाला हे जे विठ्ठलाची मूर्ती आहे ना, तिकडून तुम्ही बोटिंग नाही करू शकत. इकडे हे बॅक साईडला तिकडे पुढे एकदम जावं लागेल. इकडे हे बघा हे लोक दिसत आहेत, इथून हे बोटिंग आहे. ज्यांना माहिती असेल त्यांना ते तर जाऊ शकतात, पण ज्यांना नाही माहिती त्यांनी इथून जावा. कला संगमाची विठ्ठलवारी, स्वर्गीय अजितदादा पवार कलानगरी. हे आपले गांधीजी. श्री विठ्ठलाची याच्यात पॉइंट दिले आहे बघा. एक आनंद यात्रा वारी म्हणजे काय, पालखी सोहळा, वारकऱ्यांची वैशिष्ट्ये, फोटोग्राफी स्पर्धा, विषयवारी, राज्यस्तरीय.
एवढं डीपली दाखवणार
वाव, मस्त ना हे, भारी भारी वाटतं ना मला, जबरदस्त आहे.
चष्मा घातला.
ठीक नाही रे, तुझ्यासारखा घातला. ही मूर्ती, ही ही हा फोटो ठेवला पाहिजे. एक एक असे फोटो दिसतात ना, हे वाटतं संत ज्ञानेश्वर. सो विष्णू नारायण पेंटिंग मला नाही आवडली ही गाडी. स्वतःची या गावा प्रेमाचा सुका, सिंपल आहे पण विठ्ठल विठ्ठल आहे तर रिअल वाटतं. काय लावलंय ते मंदिराच्या, पंढरपूरच्या मंदिराच्या इकडचं आहे हे वारकरी. म्हणजे अरे आषाढी एकादशीच्या निमित्ताने म्हणजे तिकडे काय काय केलं जातं, कसे कार्यक्रम असतात, कसे खेळ खेळले जातात, ते या चित्रनगरीमधून दाखवलेलं आहे. हे फोटोग्राफरचं आहे वाटतं काम, फोटोग्राफरचं काम आहे रे. हो ना, सगळं एकूण ए टू झेड आहे याच्यात. म्हणजे आषाढी एकादशीला काय काय होतं ना, ते सगळं वारकरी काय काय करतात, कसे खेळ असतात ते दाखवलेलं आहे याच्यात. लय वरती येत वाटते ते, याच्यामुळे लाईटीमुळे वेगळं दिसतं. हम्म. ते रिअल म्हणजे असं बनवलेलं आहे त्याने, हाताने बनवलेल्या मूर्त्या जबरदस्त बनवतात. आणि इथे आलात तर do not touch लिहिलेलं आहे ना, हात लावू नका त्यांना. बघा आणि बघण्यासाठी आपण आलेलो आहोत इथे, ते हातबीत लावू नका कोणाला.
बघा आणि हात लावून आनंद घ्या.
या तर या. काय समजत नाही कोण आहेत ते, नावं त्यांनी खाली लिहिली नाहीत रे. एकूण एक गोष्ट दाखवली आहे, म्हणजे काय काय घडतं ना सगळं, वारकरी काय काय करतात ना आषाढी एकादशीला ते सगळं दाखवलंय. म्हणजे पंढरपूरला जाताना. हो हो, ते ना काहीतरी पेंटिंग करतायत वाटतं, आणि ते मूर्त्यांना असं पेंटिंग करून दाखवतायत. कोणाला का हवं असेल तर ते करून पण भेटेल. अं, इथे तेच चालू आहे सगळं ना, मूर्त्यांना कलर डिझायनिंगमध्ये कलर देतात. तुझं नाव बनवू शकते, अजून काय दुसरं पण इथे काहीतरी असणार तेच आहे. नावांचा तू ब्रेसलेट वगैरे नाही तर लॉकेट वगैरे बनवू शकतो. त्यांचा इकडे टी शर्टवर प्रिंट करतात ते, जबरदस्त वाटतं बघ ना. तबला मस्त वाटतो. बघा, हे साईडला जे आर्टचे शॉप्स होते ना, तसं इथे ना साईडला तुम्ही बाहेर पडलात ना की ते बघा एकदम रिअल वारकरी वाटत आहे बघा. आणि मंदिर पंढरपुराचं मस्त की रिअल वाटतं ते, सुपर्ब. आता आपण पुढे वळतोय तर बघा आपल्याला काय काय बघायला भेटतंय. बुक्स आहेत, स्टॉल, बुक स्टॉल आहेत ना, कुठले कुठले सगळ्या प्रकारचे बुक्स आहेत इथे. बॅग्स आहेत हे बघा, मस्त की बॅग्स आहेत, कापडी बॅग्स, म्हणजे आपल्याला आता उपयोगी आहेत. म्हणजे सध्याच्या काळात कापडी बॅग उपयोगी असतात, प्लास्टिक वापरत नाही आता. इथे पण हे भारी आहेत रे, जबरदस्त. काय आहे?
रांगोळी आहे का?
रांगोळीचे बुक्स वाटत नाही, कुठले आहेत?
नाही, लहान मुलांचे कलर.
लहान मुलांचे. ओके, हा कलरिंग करण्यासाठी. ओके, ते सगळे ज्वेलरी ह्या लेडीज लोकांचे आहे. हे असे इथे घेतात, हजार ठिकाणी आहेत इथे बघा, हजार प्रकारचे इथे टाईप्स आहेत. इयरिंग्स हे असे, हे काय ते रब्बर लावणे केसांका. इथे कॅप्स आणि कवर आहेत, मोबाईल कवर्स. इथे काय दिलंय, हॅक ज्वेलरी. हे सगळे कुरकुरीत आहे, पापड, नळ्या बिळ्या सगळ्या दिलेल्या आहेत, पेपर्स विपर्स. हे बघ इथे कच्चे पेपर्स ते पण आहेत, हे बघ सगळे, जसे आपण लेस टाईप खातो ना तसं आहे सेम. हे सगळे पापडांचं आहे, सगळं वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत हे, जबरदस्त. ते टेस्टिंगसाठी पापड ठेवलेत मस्तपैकी. हा तर मला तिखट वाटला. स्वीट कॉर्न पापड ना, मस्त आहे, जबरदस्त आहेत.
कोण बोलली मी?
स्वीट कॉर्न पापड आहेत. हे स्वीटचं शॉप आहे, इथे हलवा बिलवा सगळं मिळतं. इथे स्नॅक्स, वेफर, कॅश वेफर सगळे दिसतं आपल्याला. हे बघ, स्वीट सगळं दिसतंय. हे बडीशेपचे प्रकार आहेत, बडीशेपचे मुखवास जबरदस्त. मस्त की इथे बडीशेपचे प्रकार आहेत हे बघा. टी शर्ट्स वगैरे आहेत इथे, जर्सी टी शर्ट्स वगैरे, आणि काय टॉप्स वगैरे आहेत लेडीजसाठी. लोणच्याचे प्रकार आहेत ना हे. लोणचं बघ केवढा मोठा आहे बघ. हे कुठले आहे लोणचं? हे कुठली मिरची आहे? भोपळा मिरची. मिरची केवढं ही तिकडं असेल.
दो सौ का पाव जबरदस्त. हे सब सीड्स है ना? ये मीठा वाला है ना? वो कैसा है? रेडीमेड मसाले ते वाटतं. इथे काय आहे? हे काय लेडीज छोट्या मुलांसाठी, छोट्या मुलांचं नाही, हे छोट्या मुलांचंच आहे. कसं काय वरती छोट्या मुलांचं वाटतं.
हा चोरी नाही करत ते.
बरोबर लिहिलं ना, डेली बाउल सॅलड. केवढा मोठा पापड आहे बा. पिझ्झा विझ्झा ठेवलं तिथे मस्त आहे की. पाणीपुरीचे स्टॉल आहे तिथे ह्या साईडला. हे सगळे ह्या साईडला खाण्याचे स्टॉल आहेत. डॉमिनोज ठेवलं बघ, डॉमिनोज पिझ्झा इथे ठेवलाय. इथे काहीतरी आहे वाटतं, हॉटेल मित्र, हॉटेल मित्र, मोदक, मासे, मच्छी बिच्छी सगळं वाटतं. श्री स्वामी समर्थ कॅटर्स, सगळं ते घरगुती जेवण आहे ते. हे काय भारी ना, चिकन मसाला, खेकडा मसाला चारशे, जबरदस्त रे. हे बघ सुरमई, पापलेट. पापलेट कसं दादा? पापलेट कसं?
हा सहाशे वाला आहे, हा सातशे वाला आहे आणि हे तीनशे वाला आहे.
तीनशे वाले. फुल पब्लिक गर्दी झालेली आहे आज रविवार म्हणून सगळी गर्दी आहे. हाऊस ऑफ ड्रिंक्स, सगळे ज्यूस आहे त्याच्यात, स्नॅक्स, शेक्स पण. मिल्क बेस बोबा म्हणजे बोबा मीन्स म्हणजे काय समजलं नाही मला. बोबा मीन्स काय? बोबा मीन्स
बोबा म्हणजे पॉपिंग बॉल्स असतात आपल्याकडे ना.
अच्छा, पॉपिंग बॉल.
पाच फ्लेवर आहेत. हे जे आहेत ना सोडा बेस मध्ये जाणार आणि चॉकलेटचे पण आहेत, ते मिल्क मध्ये जाणार.
हां हां, सोडा बेस मध्ये मिल्क नाही झालं.
काय घ्यायचं?
कुठलं घ्यायचं? मॉकटेल घेऊया हे पेरूचं घेऊया.
पेरूचं घ्या. मॉकटेल काय घेणार आहे?
मॉकटेलमध्ये
पेरू खाऊन शॉर्मा खाल्लेस नाही खाल्लेस?
नाही नाही, अरे बापरे, जबरदस्त आवाज, गोटी सोडा जबरदस्त ना. ग्रीन पेरू सोडा आहे, ग्रीन पेरू
सारखा आवाज येतो ना.
गोटी सोडा आहे तो, गोटी सोडा. गोटी असं ठप आवाज येतो तो, याचा टुबकचा येतो. हो, परत अजून एक सोडा टाकतोय, म्हणजे नॉर्मल सोडा आहे. Thank you, thank you.
माझं नाही.
हो चांगलं आहे, मस्त आहे. कसं वाटलं? बाय. तर सगळे संपलेले आहेत इथे. ह्या साईडला खायचे आणि ह्या साईडला शॉप्स आहेत सगळे खरेदी करण्यासाठी.
अरे धन्यवाद, विठ्ठलाची मूर्ती दिसते आणि धन्यवाद लिहिलेला आहे. आपला ब्लॉग पण आता संपत आलाय. मित्रांनो, अं, जो मी upvan लेकला आलेलो, ते आर्ट आर्ट फेस्टिवल वगैरे सगळं काही दाखवलं, स्टॉल दाखवले बाहेरचे, खाण्याचं खाण्याचे स्टॉल्स, परत शॉपिंग करण्याचे स्टॉल्स सगळ्या प्रकारचे, परत अं, विठ्ठलाची मूर्ती वगैरे दाखवली. तिकडे तुम्हाला बघायला भेटलं काय नाही काय. हे आता उद्यापर्यंत आहे, उद्यापर्यंत लास्ट आहे. आज सेकंड लास्ट दिवस होता. आता रविवार म्हणून गर्दी दिसत होती, आता उद्या कमी असेल गर्दी, पण उद्या नक्की इथे व्हिजिट करा. उद्याचा दिवस राहिला आहे, तर नक्की vlog बघितला नक्की उद्या व्हिजिट करा, एवढंच माझं सांगणं आहे. तर अं, बघा, तुम्हाला आवडलं असेल व्हिडिओमध्ये, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.